दोन हजार एकोणीसला ज्या जनतेने माननीय देवाभाऊंना मुख्यमंत्री पदासाठी बहुमत दिलं होतं, त्यांचा विश्वासघात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे आनंदात होते, मजेत होते, त्यांना दोन हजार चोवीसला त्यांच्या वरती लाथ घालून त्यांना राजकारणातून बाहेर जनतेने काढलेले आहे. आणि पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती माननीय देवाभाऊ उद्या संध्याकाळी पाच वाजता विराजमान होत आहेत. याच्यासारखा दुसरा आनंद माझ्या आयुष्यात असू शकत नाही.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला चांगलं यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीसच विराजमान होणार हे निश्चित झालं. त्याआधी आज पक्षनिरीक्षक म्हणून राज्यात आलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत भाजप उमेदवारांची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली. त्यानंतर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार एकोणीसला ज्या जनतेने देवेंद्र फडणवीस यांना बहुमत दिलं होतं त्यांचा विश्वासघात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे आनंदात होते, मजेत होते, त्यांना दोन हजार चोवीसला जनतेने राजकारणातून बाहेर काढलंय, अशी टीका पडळकरांनी विरोधकांवर केली आहे.
माझ्या एकट्याच्या चेहऱ्यावरती नाही, महाराष्ट्र महाराष्ट्रातला गावगाड्यातला जो माणूस आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, उपेक्षित आहे, बहुजन आहे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज हास्य फुललेलं आहे. दोन हजार एकोणीसला ज्या जनतेने माननीय देवाभाऊंना मुख्यमंत्री पदासाठी बहुमत दिलं होतं, त्यांचा विश्वासघात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे आनंदात होते, मजेत होते, त्यांना दोन हजार चोवीसला त्यांच्या वरती लाथ घालून त्यांना राजकारणातून बाहेर जनतेने काढलेले आहे. आणि पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती माननीय देवाभाऊ उद्या संध्याकाळी पाच वाजता विराजमान होत आहेत. याच्यासारखा दुसरा आनंद माझ्या आयुष्यात असू शकत नाही. ज्या व्यक्तिमत्वावरती गेली पाच वर्ष त्यांना अपमानित केलं गेलं, त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली गेली, जातीवाद प्रचंड केला गेला, त्या सगळ्याला उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे. आणि माझ्यासाठी आजचा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं आजचा आणि उद्याचा दिवस लिहिला जाईल.
दोन हजार एकोणीसला मी परत येणार याची खिल्ली उडवली गेली. अडीच वर्षानंतर परत फडणवीस आले.
अरे तुम्हा सर्वांचा बाप आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सन्मानानं परत आलेला आहे आणि मला मला देवाभाऊंचं विधिमंडळातलं मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं भाषण ऐकण्याची उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा ती उत्सुकता लागलेली असेल.
दोन हजार चोवीस मध्ये फडणवीसांनी असा करिश्मा केला की ते परत आले. राऊतांनी त्यांच्यावरती टीका केली होती की हे परत येणार नाहीत म्हणून.
अरे राऊत म्हणजे त्याच्या तोंडाची गटारगंगा आहे, त्याचा आता विषय तुम्ही लवकर घेऊ नका.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.